राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांनी modi सरकारच्या कार्यकाळातील विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी याविषयी प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. पत्रपरिषदेनंतर आमदार संजय सावकारे यांनी भाजपाचे माजी नगरसेवक प्रवीण पवार, राजू पवार यांच्या मोहाडी येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी नामदार सावकारे यांचं मान्यवरांसह फटाके फोडून ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. यावेळी नामदार सावकारे यांच्या समवेत माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पवार कुटुंब आणि मोहाडीतील महिला भगिनींनी नामदार सावकारे यांचं औक्षण करून स्वागत केलं. माजी नगरसेवक प्रवीण पवार, राजू पवार यांनी नामदार संजय सावकारे आणि अन्य मान्यवरांचं गुलाबपुष्प आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. मोहाडीतील प्रतिष्ठित ग्रामस्थ, भाजपा नेते, कार्यकर्ते यांच्या वतीने देखील नामदार सावकारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार संजय सावकारे यांनी प्रवीण पवार, राजू पवार यांच्या कुटुंबियांसोबत स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना भारतीय जनता पार्टी प्रदेशाने दिलेल्या आदेशाने नरेंद्र मोदींनी केलेल्या अकरा वर्षाच्या कामाचा संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमाचं नियोजन आज जिल्हा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण या दोघांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर साहेबांनी dhule शहर व ग्रामीण येथील सर्व पत्रकारांना बोलवून संकल्प से सिद्धी तक जो कार्यक्रम होता त्यामध्ये नरेंद्र modi साहेबांनी केलेला अकरा वर्षाच्या कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडला आणि तो पत्रकार बंधूंनी तो जनतेपुढे न्यावा असा हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांना dhule ग्रामीण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बापू आणि बापूसाहेब खलाने व गजेंद्रजी आंबळकर या दोघांच्या वतीनं आज आम्ही नगरसेवक श्री राजेश पवार व मी स्वतः प्रवीण पवार आमच्या घरी मंत्री साहेब महोदयांनी आधीच सदिच्छा भेट दिली व त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला होता. या निमित्तानं dhule ग्रामीण व dhule शहराचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच आजी माजी सर्व गावाचे सरपंच इथं उपस्थित होते. त्या निमित्तानं सर्व लोक आले, त्या निमित्तानं मी सर्वांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो.